नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठ्या आनंदाची बातमी. सणासुदीच्या दिवसात सरकारी कर्मचाऱ्यांना मोठे गिफ्ट. सरकारी कर्मचारी महागाई भत्ता चार टक्क्याची वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट पाहणार. चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचारी येत्या काही दिवसात मोठी आनंदाची बातमी येणार आहे. अठरा मार्च थकीत डीए तसेच जुलैपासून मिळणाऱ्या वाढीव महागाई भत्त्याच्या प्रतीक्षित असलेल्या केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठी भेट मिळू शकते. कामगार मंत्रालयाने जारी केलेल्या निर्देशिकेच्या आता वार्षिक डेटाच्या आधारे डे जुलैपासून तीन ते चार टक्के वाढण्याची शक्यता आहे. आजपासून दहा दिवसानंतर म्हणजेच सप्टेंबर महिन्यात सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना आनंदाची वार्ता देण्याची शक्यता आहे. केंद्रात तिसऱ्यांदा सत्तेवर आलेल्या नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकारने पुढील महिन्यात केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करणे अपेक्षित आहे. त्यानंतर कर्मचारी महागाई भत्ता त्रेपन्न टक्के होईल. पण कोरोना काळात कर्मचारी रोखलेली डे थकबाकी सोडवण्याबाबत सरकारकडून अद्याप कोणतेही अपडेट समोर आलेले नाही. केंद्र सरकार आपले कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता तसेच महागाई सवलत वर्षांना दोनदा म्हणजे जानेवारी आणि जुलैमध्ये सुधारणा करते. अशा परिस्थितीत केंद्रात नवीन सरकार आल्यापासून डे वाढीबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही, ज्याची कर्मचारी आतुरतेने वाट पाहत आहे. त्यामुळे सणासुदीपूर्वी सरकार सप्टेंबर महिन्यात चांगली बातमी देणे अपेक्षित असून सातवा वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता मिळू शकतो, जो जुलैपासून लागू होईल. यापूर्वी जानेवारी चोवीस मध्ये सरकारने महागाई भत्ता चार टक्के वाढ केली होती. त्यानंतर केंद्रीय कर्मचारी डी पन्नास टक्के झाला. अशा स्थितीत जुलै महिन्यात तीन किंवा चार टक्के वाढ होणे अपेक्षित आहे. असे झाल्यास आता एखाद्या कर्मचाऱ्याचा मासिक पगार पन्नास हजार रुपये असेल तर महागाई भत्ता दोन हजार रुपयांनी वाढेल. जुलैमध्ये डी आणि पगार वाढल्यानंतर कर्मचाऱ्यांना आणखी भत्ते वाढतील, ज्यामुळे त्याच्या महागाईपासून मोठा दिलासा मिळेल. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अठरा किंवा पंचवीस सप्टेंबर रोजी महागाई भत्ता तीन टक्के वाढ करण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी मिळू शकते. मात्र याबाबत सरकारकडून आता कोणताही अजेंडा देण्यात आलेला नाही. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.